नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर येथे काँग्रेस पक्षाच्या मराठवाड्यातील नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभ संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क, लातूर येथे पार पडलेल्या या समारंभास काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी देशमुख, आमदार अमित देशमुख, विधान परिषदेचे गटनेते सतेज पाटील, आमदार धीरज देशमुख, माजी आमदार वजाहत मिर्झा, नवनिर्वाचित खासदार वसंतरावजी चव्हाण, डॉक्टर शिवाजी काळगे, डॉक्टर कल्याण काळे यांच्यासह मान्यवर नेते, प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते.
पण आदरणीय राहुल गांधीजी यांचा झंझावात या देशामध्ये वाहू लागलेले परिवर्तनाचे वारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय, विशेषतः मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखा आहे. इतिहासामध्ये याची नोंद होईल असा विजय आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी, आपले नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी, आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजी, आपल्या नेत्या आदरणीय प्रियंका गांधीजी, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा ऐतिहासिक विजय मराठवाड्यामध्ये आम्ही नोंदवू शकलो.
मला आठवतं की या लोकसभेमध्ये ज्या 5 गॅरंटी आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि राहुल गांधीजींनी आपल्याला दिलेल्या होत्या, त्या 5 गॅरंटी आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवल्या. लातूर जिल्ह्यामध्ये ते प्रामाणिकपणे काम झालं, याचा रिपोर्ट माझ्याजवळ आहे, म्हणून मी या ठिकाणी सांगतो आहे.
मैं आपको एक बात मैं जरूर बताना चाहता हूं, महाविकास आघाड़ी का सरकार को बना दीजिए, हमने एक अच्छा सरकार आप महाराष्ट्र का जनता को देगा और करप्शन को पूरी तरह दूर करेगा। किसान, नौजवान और हमारे देश प्रदेश के सारे लोगों को बढ़िया से बढ़िया कार्यक्रम करने के लिए महाविकास आघाड़ी आगे रहेंगे।
आम्ही न्यायाच्या लढाईमध्ये जिंकलेले आहोत. आम्ही सत्तेच्या कदाचित लढाईमध्ये थोडे कमी पडले असो, पण सत्याच्या ट्रूथ या निवडणुकीमध्ये आम्ही जिंकले असल्यामुळं आम्ही हारलेले नाहीत, आम्ही ही निवडणूक जिंकलेले आहोत. आणि म्हणून त्याच आत्मविश्वासाने आपल्याला येणाऱ्या या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. ही भूमिका घेऊन आपल्याला मित्रांनो ही सगळी मान्यवर मंडळी राज्य पातळीवरती काम करणारे आपले प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी काम करतायत.
विलासराव देशमुख साहेबांचा काँग्रेस पक्षाचा खासदारांच्या सत्कार समारंभामध्ये आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आपले प्रभारी मान्य चेन्नीथला साहेब, मान्य प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, मान्य थोरात साहेब, मान्य वडेट्टीवार साहेब, मान्य सतेज पाटील साहेब, व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत.
विजय असो, विजय असो.
त्या सगळ्यांचं मनापासनं जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आणि शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं हार्दिक हार्दिक असा आभार व्यक्त करतो. आणि आज आपले नेते मान्य अमित भैया देशमुख साहेब आणि आदरणीय धीरज भैयांच्या नेतृत्वाखाली आपण जसं खासदार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहिलो, तशाच पद्धतीनं आपल्याला या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं वातावरण निर्माण करण्यासाठी आणि विधानसभेचे सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.